नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या भागात आपण बघणार आहोत पुढील 25 प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग 9. प्रश्न पहिला, जागतिक कामगार दिन तसेच महाराष्ट्र दिन कधी असतो? 1 मे. महाराष्ट्रात रामोशी समाजाच्या मदतीने इंग्रजी सत्तेला कोणी आव्हान दिले? उमाजी नाईक. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? राजस्थान. सौर विद्युत घटात कोणते मूलद्रव्य वापरतात? सिलिकॉन. 25 व 40 यांचा मसावी किती? 5. पुढील प्रश्न, म्हण पूर्ण करा. थोराघरचे टिंबटिंब त्याला सर्व देती मान. थोराघरचे श्वान त्याला सर्व देती मान. गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा फुले. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहिल्यानगर. ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या भागात आढळतो? स्थितांबर. 40 मिनिटात तास काटा किती अंश पुढे सरकतो? 20 अंश पुढे सरकतो. पुढील प्रश्न, तोय, उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? पाणी. टिंबटिंब येथील हिंसक घटनेमुळे असहकार चळवळ स्थगित करण्यात आली होती. चौरी चौरा. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक आहे? तिसरा. जीवशास्त्रातील उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? Charles Darwin. वेगळा घटक ओळखा. कोल्हापूर, कानपूर, नागपूर, सोलापूर. उत्तर आहे कानपूर. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते? नरेंद्र मोदी स्टेडियम. होमरूल लीगची प्रेरणा कोणत्या देशातील आंदोलनामुळे मिळाली होती? आयर्लंड. घटना समितीचे सल्लागार कोण होते? Doctor BN Rao. सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा सांगा. AU. पुढील मालिका पूर्ण करा. 3, 6, 11, 18 डॅश डॅश 38. उत्तर आहे 27. पुढील प्रश्न, रानकवी या नावाने ओळखले जाणारे कवी कोण? नामदेव धोंडो महानोर. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले. महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? गडचिरोली. भारतीय अणुशक्तीचे जनक कोण? डॉक्टर होमी भाभा. अर्धा किलोग्रॅम अधिक 1.25 किलोग्रॅम वजा 1.5 किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? 250 किंवा 250 ग्रॅम. धन्यवाद.